नमस्कार मंडळी, रेशमाज किचन या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपली रेसिपी आहे चमचमीत आणि झणझणीत मोड आलेल्या मटकीची अगदी साधी आणि सोपी रेसिपी, पण रुचकर अशी. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. इथं मी कढई गरम करत ठेवली आहे. गरम कढई चांगली चरचरीत गरम झाल्यानंतर यामध्ये मटकी घालून घेणार आहोत. चांगली निवडून घेतलेली आहे. ही मी घरीच भिजवली होती मटकी आणि तिला मोड आणून घेतलेले आहेत. आणि अशी कढईमध्ये घालून थोडं दोन मिनटं मटकी आपल्याला छान परतवून घ्यायची आहे भाजून. अगदी दोन मिनटं, जास्त नाही. जास्त भाजली तर मटकी भाजीमध्ये तडतडीत होईल, त्यामुळे अगदी थोडीशी मटकी आपल्याला गरम करून घ्यायची आहे. मटकी दोन मिनटं भाजून झाल्यानंतर अशी प्लेटमध्ये मी काढून घेतलेली आहे. आता या मटकीमध्ये पाणी घालून आपण छान अशी मटकी धुवून घेणार आहोत, जेणेकरून जे मटकीला ट वरचे टरफले असतात ती चांगली पाण्यात निघून जातात आणि भाजीवरती तरंगत नाहीत ती. अशा पद्धतीने मी पाणी घालून घेतलेलं आहे. मटकीच्या वरती पाणी यायला पाहिजे इतकं पाणी घालायचं आहे. परत त्याच कढईमध्ये आता आपण फोडणीची तयारी करूया. कढई चांगली गरम झालेली आहे. मध्ये एक दीड चमचा तेल घालून जिरे घातलेले आहेत. जे तेल चांगलं गरम झाल्यानंतर जिरे चांगले तडतडल्यानंतर हिंगाची फोडणी केलेली आहे. आपण हिंग घातलाय थोडासा. कढीपत्त्याची चार पाच पानं घातलेली आहेत तेलात. तीही छान तडतडल्यानंतरच आपण पुढचे जे मसाले आहेत कांदा टोमॅटो ते घालणार आहोत. आता वाटण नाही करणार आहोत आपण, बारीकच कांदा कापून घेतलेला आहे तो मी याच्यामध्ये घालून घेते. कांदा अगदी गोल्डन ब्राऊन रंगावरती छान भाजून घ्यायचा आहे आपल्याला. चांगला गोल्डन ब्राऊन झाल्यानंतर टोमॅटो आहे, एक मीडियम आकाराचा टोमॅटो बारीक पातळ स्लाइसमध्ये कापून घेतलेला आहे आणि तोही चांगला मऊसर होईपर्यंत तेलात छान परतवून घ्यायचा आहे. थोडा मऊसर झाल्यानंतर यामध्ये आता मी गरम मसाला घातलेला आहे एक चमचा इतका. आता कोरडे मसाले सगळे आपण इथे घालून घेणार आहोत, जेणेकरून आपले मसाले इथे जळणार नाहीत. त्यामुळे थोडीशी हळद घालून घेतलेली आहे. ती साठवणीचा मसाला आहे, अंदाजानुसार घातलेला आहे. तिखटाचं प्रमाण मला माहिती आहे. तुमच्याकडे हा मसाला नसेल तर कांदा लसूण मसालाही तुम्ही इथे वापरू शकता आणि कांदा लसूण मसालाही नसेल तर लाल तिखट वापरलं तरी चालेल तुमच्या तिखटाच्या आवडीनुसार. आता हे मसाले एकजीव करून झाल्यानंतर कांदा आणि टोमॅटो चांगला मॅश करून घ्यायचा आहे, जेणेकरून तो गिरवीत वरती येणार नाही म्हणून. आता मी इथे थोडंसं पाणी ॲड करून घेणार आहे आणि मस्त असं कांदा टोमॅटो मऊसर शिजवून घेणार आहे. यामुळे कांदा वरती आपल्या गिरवीच्या तरंगणार नाही. त्यामुळे मस्त असं कांदा टोमॅटो मऊ झालेला आहे. आता या स्टेजला आपण जी धुवून घेतलेली मटकी होती ती इथं घालून घेणार आहोत. सगळी मटकी घालून घेणार आहोत आणि मटकीही या मसाल्यांबरोबर छान पद्धतीने मिक्स करून थोडा वेळासाठी परतवून घेणार आहोत. मिनटं छान मटकी परतवून घेतल्यानंतर चवीपुरतं मीठ घालून घेणार आहे. अंदाजानुसार मीठ घालायचं आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित आणि अजून थोडा वेळ आपण मटकी परतवून घेणार आहोत. यामुळे या प्रोसेसमुळे आपल्या मटकीत मसाले चांगले मुरले जातात आणि मटकीत र रश्श्यातली मटकी खाताना रुचकर लागते, बेचव लागत नाही. वेळ अजून भाजून झाल्यानंतर आता आपण इथे गरम पाणी घालणार आहोत. कोणत्याही गिरवीच्या भाजीला गरम पाणी घालायचं आहे, त्यामुळे आपल्या रश्श्याला अगदी कमी तेल घातलं तरी चांगली चरचरीत अशी तरी येते. म्हणून आता मिक्स करून घ्यायचं आहे, चांगली उकळी काढून घ्यायची आहे आपल्या भाजीला. उकळी आल्याशिवाय शेंगदाण्याचं कूट घालायचं नाही आहे आपल्याला. अशी मस्त अशी दन दणदणून म उकळी काढून घ्यायची आपल्या भा भाजीला. आता भाजीला छान उकळी आल्यानंतर शेंगदाण्याचं कूट ॲड करूयात यामध्ये. इथे मी भाजलेल्या शेंगदाण्याचे छोटे चार चमचे इतके मी कूट ॲड केलेलं आहे. हे शेंगदाणे भाजून पावडर करून ठेवली होती, हे कूट ॲड करून घेतलेलं आहे. आणि आता हे कूट ॲड करून झाल्यानंतर आपण बारीक गॅसवरती मटकी रश्शा छान शिजून द्यायची आहे. एक पाच ते सात मिनिटासाठी. मटकी शिजण्यासाठी जास्त वेळ लागत नाही आणि पाच ते सात मिनिटातच आपली रुचकर अशी भाजी रेडी होते. चला तर मग बारीक गॅसवर ठेवून देऊयात हे. पाच ते सात मिनिटानंतर आपली भाजी आटून अशी छान मस्त तरीदार तयार झालेली आहे. मटकी खूप छान शिजलेली आहे. चला तर मग मी प्लेटमध्ये काढून दाखवते. इथं मी एक गोलाकाराची प्लेट घेतलेली आहे. आता याच्यामध्ये भाजी काढून काढूयात. मस्त अशी मटकी घालून घेऊयात आणि परत रस्सा घालून घेणार आहोत. अशी तरीदार मस्त रुचकर अशी एक साधी आणि सोपी आपली मटकीची भाजीची रेसिपी रेडी आहे. किती छान थिक थिकनेस आलेला आहे आपल्या भाजीला, बघू शकता. आता एक गोष्ट यामध्ये मिसिंग आहे, ती म्हणजे हिरवीगार कोथिंबीर अशी वरून पेरायची. खूप छान लूक येतो आणि चवीलाही अप्रतिम आणि भन्नाट लागते ही भाजी वरून कोथिंबीर असली की. जेवणात अशी मटकीची भाजी, मऊ लुसलुशीत अशा चपाती, हा ठेचा आहे शेंगदाणे घालून केलेला भाजी आहे म्हटल्यानंतर अर्थातच फरसाण. हा छेडाचं फरसाण आहे, आमच्याकडे फार आवडतं आणि कोण कोण मटकीच्या भाजीमध्ये फरसाण घालून खातं हे मला नक्की कमेंट करून सांगा. एक वाटी दही. असा आजचा दुपारच्या जेवणाचा बेत होता. तर आजचं जेवण तुम्हाला कसं वाटलं किंवा आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून मला नक्की सांगा. आणि रेसिपी आवडत असली तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत ब बाय. स्वस्त खा, मस्त रहा.